नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आणि हा व्हिडिओ आहे कालचा, म्हणजे सकाळचा. काल होता गुरुवार आणि सकाळीच हे ड्युटीवर गेल्यानंतर खूप पाऊस आला 7:30ला, अर्धा तास तरी आला पाऊस. आणि म्हणून मग मी सगळे झाडं हे पोर्चमधले पायऱ्यावर आणून ठेवले होते, कारण आपण असं रोज कितीही पाणी टाकलं तरी झाडं कशी चिमल्यासारखे दिसतात. आणि पावसाचं पाणी थोडं जरी पडलं ना तरी झाडं इतके सुंदर दिसतात, खूपच छान दिसतात. हिरवे हिरवे कंच अगदी लगेच टवटवीत दिसतात. तर अशा प्रकारे पूर्ण झाडं छान मी पायऱ्यावर मांडून घेतले आणि धोपा, गोडलिंबाचा पाला इतकं छान दिसत होता ना पाण्याने, खूप छान. नाहीतर मेल्यागत दिसते ते झाडं पूर्ण. रोज मी बोरिंगचं पाणी टाकते तर. आणि मला छान वाटत होतं झाडाकडे पाहून, मन प्रसन्न वाटत होतं अगदी. आणि अगदी सकाळी उठून मी छान अंगण झाडून पाणी मारलं होतं आणि घरात आले. सकाळी आभाळाचं म्हणजे पावसाचं वातावरण होतंच, परंतु असं वाटलं नाही की लगेचच पाऊस येईल बा म्हणून. आणि फक्त डब्बा बनवला आणि हे निघाली घरून, तर पाऊस सुरू झाला. असो. आणि ही वेळ आहे संध्याकाळची, म्हणजे 5:30ची. घरून छान तयारी करून निघाले मी, कारण माझ्या लहान सासऱ्याकडे जायचं होतं. त्यांच्या इथे नवीन देव घडवण्याचा कार्यक्रम होता हाच, आणि डायका पण होता, तर तिथे बोलवलं होतं. तर मग आम्ही दोघेही जणं गाडीने निघालो होतो. आणि ही वेळ आणि सूर्य छान मावळायला लागला होता आणि खूप सुंदर दिसत होता सूर्य. तर तिथे गेलो आम्ही. आपल्या घरचं जर कोणी वारलं असेल आणि जर नवीन देव घ्यायचे असेल तर गुढीपाडवा झाल्यानंतर जी पहिली बीज येते त्या दिवशी घेतात, तर मग त्या दिवशीपासून घ्यायला सुरुवात करतात. तर काल ते घेणार होते नवीन देव, त्यासाठी मग आम्हाला बोलवलं होतं, तर म्हणून मग आम्ही जाणार होतो. आणि संध्याकाळ रात्री डायका पण होता आणि जेवण पण होतं. तर हे ड्युटीवरून आले होते आणि तयारी करून मग आम्ही दोघे पण जण निघालो होतो. आणि इथे भागवत सप्ताह पण सुरू आहे, चैत्र नवरात्री सुरू आहे, त्यामुळे भागवत सप्ताह सुरू आहे इथे मुर्दोनीला. आणि ही आहे नदी, तर नदीला बघा ना कसं पाणी आहे, पाणी पण पूर्णपणे आटलेलं आहे. आणि नालीचं म्हणजे नदीचं रूपांतर हे छोट्या नाल्यामध्ये झालं आहे. तर तिथे पोचल्यानंतर त्यांच्या घरालाच लागलेलं हे जगन्नाथ बाबाचं मंदिर आहे, भांदेवाड्याचे जगन्नाथ बाबा, तर त्यांचं मंदिर आहे हे. तर तिथं गेलो, पहिले नमस्कार केला हातपाय धुतल्यानंतर, आणि नंतर मग त्यांच्या घरी गेलो. तर त्यांची पूजा सुरू होती, फोटो मांडले होते, नैवेद्य दाखवला होता. आणि बाकीचं समोरचं काही सगळं मी काही शूट केलं नाही, कारण रात्री पुन्हा पाऊस आला तिथे. आणि आणि लाईन पण गेली, सगळा गोंधळच उडाला. त्यामुळे काहीही शूट करता आलं नाही, कारण एकतर खेडेगाव आणि खेडेगावामध्ये तर जागा होती त्यांच्याकडे, परंतु पावसाचं ना कसं काही सुचत नाही. खालचं वरती, वरचं वरती नेलेलं सगळं जेवण खाली आणलं. जेवणं सगळ्यांचे झाले होते बरं, म्हणून बरं झालं, आटोपले होते म्हणून. परंतु काही लोक होते जेवायचे, तर मग सगळं जेवण पुन्हा खाली आणलं. त्यानंतर मग पूजा मांडण्यात आली, तर ते सगळं गोंधळच उडाला. त्यामुळे मला रात्रीचं काहीही शूटिंग करता आलं नाही. आणि हा व्हिडिओ आहे आजचा, म्हणजे शुक्रवारचा आणि सकाळचा. तर काल रात्री उशिरा आल्यामुळे घरी मग आज सकाळी उशिरा उठण्यात आलं. तर कामं पण माझे उशिराच झाले आणि हे पण काही आज ड्युटीवर गेले नाही, त्यामुळे मग मी काही आज सकाळी डब्बा बनवला नव्हता. तर म्हणून मग आज सगळे कामं आटपून घेतले आणि त्यानंतरच मग आता आंघोळ केली छान आणि नंतर मग आता स्वयंपाक बनवणार होते. तर त्यासाठी मी तुरीच्या घुगऱ्या बनवणार होत्या स्वयंपाकामध्ये, कारण कोणतीही भाजी केली तर मुलं खात नाही आणि तुरीच्या दाण्याचं उसळ आवडतात. म्हणजे दाणे कोणतेही असो, उसळ आवडते मुलांना, परंतु भाजीचं नाही आवडत. कोबी खात नाही, पत्ताकोबी खात नाही, शेंगा खात नाही, सांदवालाच्या शेंगा खात नाही. भाजीचं म्हणजे कोणतंच नको, फक्त भेंडी, आलू हेच दोन तीन पदार्थ सोडले, म्हणजे दोन तीन भाज्या सोडल्या तर मग त्यांना बाकी काही आवडत नाही, परंतु दाण्याचं उसळ खातात आवडीने. म्हणून मग तुरीच्याच घुगऱ्या बनवणार होते मी आज. तर मग कुकरमध्ये तुरीचे दाणे लावून घेतले आणि आता नळ आले होते आज, तर त्यामुळे मग आता म्हटलं पहिले तांब्याचा हंडा घासून घेते, कारण प्यायचं पाणी भरून ठेवावं लागते, कारण आमच्या बोरिंगच्या पाण्याने डाळ ही शिजत नाही. त्यामुळे डाळ शिजण्यासाठी नळाचंच पाणी भरून ठेवावं लागते. एक ड्राम भरून ठेवते मोठा, 2 गुंडाचा ड्राम आहे माझा तो, आणि एक हा हंडा, दोन भरून ठेवला तर 2 दिवस होते बरोबर, तिसऱ्या दिवशी पुन्हा नळ येतात. तर म्हणून मग हा हंडा कितीही घासला ना तरी थोड्या वेळ चांगला दिसतो तांब्याचा हंडा, आणि पुन्हा जैसे तेच, कारण पाणी थोडं जरी हे झालं तरी लवकर खराब होऊन जाते. त्यामुळे मग पहिले हंडा घासून घेतला. हंडा घासल्याने पुन्हा मग गॅस ओटा खराब झाला होता थोडासा, तर तो छान पुसून घेतला. आणि आता हंडा भरल्यानंतर पुन्हा मग आता भात मांडून घेणार आहे आणि कणिक भिजवून घेणार आणि नंतर मग देवपूजा करणार, कारण पहिलेच खूप उशीर झाला होता आणि <laughs> वैष्णवीला भूक पण लागली होती. मम्मी काहीतरी खायला देस म्हणे ती. तर मी म्हटलं थांब आता. तर मग तिने पॉपकॉर्नचे ते विकत मिळतात ना पॉकेट छोटेवाले बनवायचे घरी, ते पॉकेट आणले होते त्या दिवशी. तर ती म्हणे मम्मी मी आता पॉपकॉर्न बनवते म्हणे. तर म्हणून मग तिने पॉपकॉर्न बनवायसाठी घेतलं, परंतु त्याआधी मी घरी बीट आणले होते. तर मग कांजी बनवू म्हणे आज आपण. कांजीचं पेय हे शरीरासाठी खूप छान असतं. तुम्ही बीटचं बनवू शकता, गाजर, मुळा हे टाकून कांजी बनवू शकता. तर अशा पद्धतीने तिने बीट कापून घेतलं छान, पहिले किसून घेतलं, पहिले शिरून घेतलं, त्याचे जे वरचे सालं असतात ते काढून घेतले आणि त्यानंतर मग त्याच्या मीडियम साईजच्या फोडी केल्या बीटच्या. एकच बीट कापून घेतलं आणि त्यानंतर मग बीट कापून घेतल्यानंतर थोडीशी मोहरी घ्यायची, नाहीतर पिवळ्या कलरची पण मोहरी मिळते, ती टाकली तरी चालेल, नाहीतर मग आपली साधी मोहरी घेतली तरी चालेल. तर ती एक चम्मच घेतली, ती छान खलबत्त्यामध्ये कुटून घेतली, थोडीशी जाडसर वाटून घ्यायची आणि नंतर मग पहिले मोहरी टाकायची, नंतर मीठ टाकायचं आणि नंतर मग बीट टाकायची त्यामध्ये आणि नंतर त्यामध्ये मग आपल्याला पाहिजे तेवढं पाणी टाकायचं आणि 3 दिवस हे उन्हामध्ये ठेवायचं. यावर फडकं झाकायचं एक पांढरवालं, पांढऱ्या कलरचं, आणि त्याला छान बांधून घ्यायचं फडक्याला आणि त्यानंतर मग ते 3 दिवस उन्हामध्ये ठेवायचं. तिसऱ्या दिवशी मग हे पेय प्यायचं आणि ते जे बीट आहे ते पण खाऊन घ्यायचे, शरीरासाठी चांगलं असतं. आणि उन्हाळ्यामध्ये तर नक्कीच करून बघा हे तुम्ही आणि पिऊन बघा, शरीरातली उष्णता पण कमी होईल आणि थकवा पण जाणवणार नाही या पेयाने. तर नक्कीच बनवून बघा तुम्ही. तर मी हे आज वैष्णवीने बनवलं होतं, मी नव्हतं बनवलं. ती 2-3 दिवस झाले मम्मी बनव बनव म्हणत होती, तर मी त्यासाठी बीट आणले होते, परंतु काही माझ्याच्यानं बनवून झालं नाही, तर तिनेच आज बनवून घेतलं मग. आणि त्यानंतर मग तिने केले पॉपकॉर्न. तर पॉपकॉर्नचे मी पॉकेट आणलेच, म्हणजे तिनेच आणले होते पॉकेट मार्केटमधून. तर त्यासाठी पहिले पातेलं छान गरम करून घेतलं आणि त्यानंतर त्यामध्ये मग ते जे पॉपकॉर्नचे पॉकेट मिळतात ते टाकून घ्यायचे आणि थोडा वेळ फिरवायचं चम्मचने, परत परत केलं की मग त्यावर झाकण ठेवायचं आणि छान फुटतात ते कॉर्न. तर अशा प्रकारे तिने पॉपकॉर्न पण घरीच बनवले. आणि आता भूक लागली होती, कारण वेळ खूप होऊन गेला होता, 11 वाजले होते आणि आज माझ्या स्वयंपाकाला तर खूपच उशीर होऊन गेला होता. कालच्या कार्यक्रमामुळे ना खूप उशीर झाला, झोपायलाही उशीर झाला काल आणि आज उठायला पण, त्यामुळे आणि स्वयंपाक सगळ्या कामालाच एकदा उशिरा उठलं की सगळ्या कामालाच उशीर होऊन जातो, त्यामुळे मग माझ्या स्वयंपाकाला पण उशीर होऊन गेला होता. तर आता हे घुगऱ्या पण शिजल्या होत्या, त्या फक्त आता फोडणी द्यायच्या होत्या. तर पहिले म्हटलं तू आता हे पॉपकॉर्न बनवून घे आणि नंतर मग मी घुगऱ्या फोडणी देईल. आणि मग एक साईडने पोळ्या टाकल्या की एक साईडने भाजी बनवून जाईल आणि मग त्यांना सगळ्यांना जेवण देऊन देईल. मग अशा तऱ्हेने तिने पॉपकॉर्न बनवून घेतले. आणि
गॅस कमी करणं जरुरी होते.
आणि बघा ना किती छान फुटले होते, एकही दाणा असा उरला नव्हता, पूर्ण दाणे छान फुटले होते कॉर्नचे. तर अशा प्रकारे छान पॉपकॉर्न झाले आणि तिने खाल्ले. तोपर्यंत भूक थोडी शांत झाली आणि आता मी बनवणार आहे घुगऱ्या. तर त्यासाठी मी खलबत्त्यामध्ये लसण, जिरं आणि अद्रक ठेचून घेतलं होतं. आज आणि आता मी बनवणार आहे घुगऱ्या. तर याआधी पण मी ही रेसिपी तुम्हाला शेअर केली आहे. तर आज अगदी साध्या पद्धतीनेच बनवणार होते मी. तर त्यासाठी पहिले कढईमध्ये छान तेल गरम करून घेतलं, मोहरीची फोडणी दिली, त्यानंतर त्यामध्ये कांदे आणि मिरची, गोडनिंबाचा पाला टाकून घेतला आणि नंतर मग मसाला कोणताही वापरणार नव्हते मी. ही तिळाची चटणी आहे, मी गुढीपाडवाच्या दिवशी बनवली होती चटणी, तर थोडी उरली होती, तर ती भाजीमध्ये जरी टाकली ना तुम्ही तरी खूप छान चव येते भाजीला. तर म्हणून तिळाची चटणी 2 चम्मच टाकून घेतली. नंतर त्यामध्ये मग धना पावडर, जिरा पावडर टाकून घेतला आणि आता यामध्ये तिखट टाकून घेणार आहे. आणि त्यानंतर मग टमाटर टाकून छान शिजू द्यायचं झाकण ठेवून आणि नंतर मग मीठ टाकायचं. या पद्धतीने आता मी घुगऱ्या पण छान बनवून घेतल्या होत्या आणि तिखट मीठ टाकून घेतलं, टमाटर टाकून घेतले, छान शिजू दिलं आणि त्यानंतर मग त्यामध्ये घुगऱ्या पण टाकून घेतल्या. आणि अशा पद्धतीने आता माझा स्वयंपाक होतच आला होता. आणि या गॅसवरून कढई उचलून मग दुसऱ्या गॅसवर ठेवून दिली कढईपर्यंत आणि एक साईडने पोळ्या टाकून घेतल्या आणि अशा रीतीने आजचा माझा स्वयंपाक पण झाला. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.